Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुनील तटकरे यांच्या सत्कार सोहळ्यादरम्यान भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षा अश्विनी पाटील आणि खोपोली मंडळ अध्यक्ष राहुल जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. या प्रवेशानं भाजपामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असून Sudhakar Ghare यांनी कार्यकर्त्यांना फूस लावल्याचे आरोप केले गेले. काही दिवसांपूर्वी Sudhakar Ghare यांनी भाजपासोबत युतीची चर्चा करण्यासाठी पत्र दिलं होतं. एकीकडे युती करण्यासाठी चर्चेचं पत्र देत दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांना फूस लावून भाजपाच्याच पाठीत खंजीर खुपसत असल्याचा खुलासा भाजपाचे उत्तर raigad चे सरचिटणीस दीपक बेहेरे यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस भाजपाचे कार्यकर्ते फोडत असेल तर ते सहन केलं जाणार नाही आणि भविष्यात युतीसुद्धा होणार नसल्याचे संकेत दीपक बेहेरे यांनी दिले.
काल भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्षा सौ अश्विनीताई पाटील आणि खोपोली मंडळाचे अध्यक्ष राहुल जाधव आणखी एखादा कार्यकर्ता असेल यांनी काल ajit pawar गटामध्ये प्रवेश केला. वस्तुतः अश्विनीताई पाटील यांना पक्षाने कुठल्या प्रकारे काही कमी केलं नव्हतं. दोन वेळा महिला मोर्चाच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा, आत्ता नवीन जी रचना झाली त्याच्यामध्ये जिल्ह्याच्या फाय फायदरवाडीच्या उपाध्यक्ष अशा प्रकारे त्यांना चांगली जबाबदारी पक्षाने दिली होती. उद्या जर निवडणूक झाली असती खोपोली नगरपालिकेची जी होईल ती, त्यात त्या सोडून अन्य पक्षाकडे समोर नाव पण कोण नव्हतं. पण कसं आहे, कार्यकर्ते घायकुतीला येतात, त्यांना वाटतं पक्षाने आजच काय ते जाहीर करावं. शिंदे गट असेल किंवा ajit pawar गट असेल, यांच्यामध्ये एकतर आमदार महेंद्र थोर शेठ थोरवे किंवा सुधाकर शेठ घारे हे सांगतील ते फायनल आहे. आमच्या पक्षात असं नसतं. आमच्या पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, इथे त्रिस्तरीय रचना आहे, मंडल आहे, जिल्हा आहे. आमचे ॲडव्होकेट आशिष शेलार जे आता मंत्री आहेत यांनी या raigad जिल्ह्याचं भाजपचं पालकमंत्री प ची जबाबदारी घेतलेली आहे अंतर्गत व्यवस्था म्हणून. त्यामुळे हे सर्व चर्चा केल्याच्या नंतर भाजपचा निर्णय होत असतो. परंतु कार्यकर्त्यांना अनेक वेळा घाई असते, त्याच्यामुळे कदाचित त्या गेल्या असतील. परंतु एखाद्याला एखाद्या ठिकाणी जिलबी मिळ असेल आणि त्याला अजून काहीतरी दुसरं असेल त्या तुलनेचं, असाच प्रति हा प्रकार दिसतोय. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने अशा प्रकारे कार्यकर्त्यांना फोर्स लावणं बंद केलं पाहिजे. एक दोन एक आठवड्यापूर्वी सुधाकर भाऊ घारे जिल्ह्याच्या अध्यक्षांना युतीसंबंधी चर्चेचं पत्र दिलं होतं. जेव्हा आपण एका वेळेला चर्चेचं पत्र देतो आणि त्याचं कार्यकर्ते फोडतो, ते एक प्रकारे मागच्या दाराने खंजीर खुपणण्यासारखं आहे. अशा प्रकारची व्यवस्था भारतीय जनता पक्ष सहन करणार नाही. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी, आमचे सर्वांचे पालक आमदार प्रशांत ठाकूर आणि परिषदेचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासमोर विषय झाला. त्यांनी विषय अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे.
हा विषय त्यांनी काही साधा प्रकारे सोडलेला नाही आहे. त्याच्यामुळे याच्यापुढे rashtravadi congress पक्ष ajit pawar गट याच्या युतीवर कुठेतरी प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे. कारण ह्या दोघांचं वाघयुद्ध सुरू आहे. भारतीय जनता पक्षात त्यात काही इंटरेस्ट नाही काही. आम्हाला mahayuti म्हणून ज्याच्याशी जमेल, भाजपचा फायदा होईल त्या करण्याच्या स्थितीत होतो, कुठेतरी याच्यामध्ये अंतर पडलेलं आहे, हे शंभर टक्के या ठिकाणी नमूद करतो. पत्र दिलं होतं परंतु चर्चा झाली नव्हती. कारण ही चर्चा करायची असेल तर माननीय आशिष शेलार साहेब, माननीय चव्हाण साहेब अजूनही भारतीय जनता पक्ष कोकणामध्ये कुठे निवडणूक प्रक्रिया सुरू केलेली नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत भारतीय जनता पक्ष अशी निवडणूक प्रक्रिया चालू करत नाही, खालून रिपोर्ट येत नाहीत, कुठले वॉर्ड भारतीय भाजपचे पॉझिटिव्ह आहेत, कुठे निगेटिव्ह आहेत, त्यानंतर ती चर्चा सुरू होते. आणि अर्थातच त्या पत्राला आम्ही काही म्हणजे अजून रिस्पॉन्स दिलेला नव्हता. ते प पत्र एक प्रकारे प्रोसेसमध्ये होतं, परंतु त्यांनी दिलं होतं, त्यांची इच्छा होती, हे तर शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे एकदा दिल्याच्या नंतर अशा प्रकारे वागणं हे कुठल्याही प्रकारच्या चांगल्या मॅच्युअर पॉलिटिकल नेतृत्वाला शोभणार नाही, या ठिकाणी नक्की या ठिकाणी सांगतो मी. अंतर्गट हे सर्व पक्षामध्ये असतात, त्याला भारतीय जनता पक्ष काही अपवाद नाही. काही कधी कधी कार्यकर्त्यांना अचानक मोठं व्हायची त्यांना खूप घाई असते, शॉर्टकट असतो आणि मग त्या शॉर्टकटमधून ज्याला त्याला वाटतं की एकसंध किंवा दुसऱ्या नेतृत्व काम करायला आपण पुढे जाणार नाही, पण अशा प्रकारच्या समस्या उद्भवतात. तशा इतरांप्रमाणे त्या भाजपमध्ये देखील आहेत, त्यात काही अपवाद नाही की आमचे नेतृत्व सक्षम आहे, आम्ही निर्णय योग्य वेळी घेतो आणि त्याच्यामुळे त्याचा फरक निवडणुकीच्या राजकारणात काही पडणार नाही काही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.